नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण कृषी आणि पर्यावरण दोन हजार पंचवीसच्या घडामोडी बघणार आहोत. याच्या जवळजवळ जुलैपर्यंतच्या घटना आपण कव्हर केला प्रयत्न केला आहे. तर मी माझ्या अभ्यासामध्ये सिम्प्लिफाईड चालू घड चालू घडामोडीचं जे मासिक आहे त्याचा यूज करतो. तुम्हालासुद्धा ते पुस्तक जर वापरायचं असेल तर वापरू शकता. खूप छान पुस्तक आहे ते. मी या ज्या घटना आहेत त्यासुद्धा त्याच्यातूनच घेतलेल्या आहेत. तर मग चला करू, पहिली घटना बघू आपण. India state of climate report दोन हजार पंचवीस प्रकाशित झालेला आहे. तर एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून फॉरेस्ट स्टेट ऑफ इंडियाद्वारे प्रकाशित केला जातो. आपण लक्षात ठेवा, फॉरेस्ट स्टेट ऑफ इंडियाद्वारे हा प्रकाशित केला जातो एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून. दर दोन वर्षांनी प्रकाशित केला जातो. आठवी आवृत्ती मित्रांनो ही. त्याच्यातली ठळक माहिती मुद्दे बघू आपण. एकूण वन आणि वृक्षा वृक्षाच्छादन एकूण वन आणि वृक्षाच्छादन आहे आठ लाख सत्तावीस हजार तीनशे सत्तावन्न चौकिमी. भारताचं वृक्षा वृक्षाच्छादन आहे एकूण वन आणि वृक्षाच्छादन, आणि ते देशाच्या देशा देशाच्या भौगोलिक क्षेत्राच्या पंच पंचवीस पॉईंट सतरा प्रमाण आहे मित्रांनो, पंचवीस पॉईंट सतरा प्रमाण. सर्वाधिक वनक्षेत्रानुसार भारतात दहाव्या स्थानी आहे. म्हणजे जर एकूण जगाचा जर विचार केला तर सर्व भारताचं स्थान दहावं आहे वनक्षेत्रानुसार आणि पहिले रशिया आहे. सर्वाधिक वनक्षेत्र सर्वाधिक वनक्षेत्र असलेली राज्य बघू आपण. तर एक नंबर मध्य प्रदेश आहे. मध्य प्रदेश सत्तर सत्याहत्तर हजार त्र्याहत्तर चौरस किमी. दोन नंबर आहे अरुणा अरुणाचल प्रदेश पासष्ट हजार आठशे ब्याऐंशी चौकिमी. तीन नंबर छत्तीसगड पंचावन्न हजार आठशे बारा चौकिमी. तर लक्षात ठेवा, मध्य प्रदेश, अरुणाचल प्रदेश आणि छत्तीसगड. तसेच देशातील बांबूचे क्षेत्रफळ जर आपण बघितले तर एक लाख चोपन्न हजार सहाशे सत्तर चौकिमी. आणि खारफुटीचे वन बघा आता, सर्वाधिक आच्छादन खारफुटीचे सर्वाधिक आच्छादन पश्चिम बंगाल आणि गुजरातमध्ये आणि सर्वाधिक प्रमाण पश्चिम बंगालमध्येच आहे आणि दोन नंबर गुजरात खारफुटी संदर्भात. तर महाराष्ट्रात बघायला गेलं तर महाराष्ट्रातील खारफुटी क्षेत्र तीनशे पंधरा पॉईंट नऊ चौकिमी बघा, तीनशे पंधरा पॉईंट नऊ चौकिमी. महाराष्ट्र खारफुटीचे प्रमाण आहे फक्त सहा पॉईंट एकतीस.
सहा पॉईंट एकतीस प्रमाण आहे मित्रांनो महाराष्ट्रात. महाराष्ट्राशी संबंधित काही मुद्दे बघू आपण. एकूण राज्याचे क्षेत्रफळ आहे तीन लाख सात हजार सातशे तेरा चौक किलोमीटर. हा प्रश्न बऱ्याचदा विचारून जायला आयोगाने एम पी एस सीने विचारलेला आहे. आणि राखीव वनक्षेत्र आहे महाराष्ट्राचे पन्नास हजार आठशे पासष्ट चौक किमी. संरक्षित क्षेत्र आहे सहा हजार चारशे तेहतीस किमी. एकूण नोंदणीकृत वनक्षेत्र आहे एकसष्ट हजार नऊशे चोपन्न किमी, एक नऊ एकसष्ट हजार नऊशे चोपन्न किमी. ठीक आहे. राज्याच्या क्षेत्रफळाशी वनांचे प्रमाण वीस पॉईंट तेरा चौक किमी मित्रांनो. राज्याचं जे क्षेत्रफळ पाहिलं तर आपण त्याचे वनांचं प्रमाण बघितलं तर फक्त वीस पॉईंट तेरा टक्के आहे. आता सर्वाधिक वनक्षेत्राचे जिल्हे बघू महाराष्ट्रामध्ये. एक नंबर आहे गडचिरोली, दोन रत्नागिरी, तीन चंद्रपूर, चार अमरावती, पाच रायगड. हे प्रमाण लक्षात ठेवा आणि क्रम बी लक्षात ठेवा. सर्वाधिक वन गडचिरोली, रत्नागिरी, चंद्रपूर, अमरावती, रायगड. इकडं बघू आपण सर्वाधिक वनांचे प्रमाण. आता सर्वाधिक वनांचे प्रमाण गडचिरोली, इकडे बी गडचिरोली, इकडे बी गडचिरोली. दोन नंबर इकडे सिंधुदुर्ग, इकडे र रत्नागिरी. ठीक आहे. सर्वाधिक वनांच्या प्रमाणामध्ये एक नंबर गडचिरोली, दोन नंबर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, गोंदिया. र गडचिरोलीमध्ये एकोणसत्तर पॉईंट एकोणपन्नास टक्के वनांचे प्रमाण आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट बघू आपण U N C C D परिषद दोन हजार चोवीस, संयुक्त राष्ट्र वाळवंटीकरण विरोधी परिषद कराराची परिषद आहे मित्रांनो. ही संयुक्त वाळवंटीकरणची परिषद आवृत्ती सोळावी आवृत्ती. ठिकाण रियाद, सौदी अरेबियामध्ये. ते दोन ते तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान झाली. थीम होती आपली जमीन आपले भविष्य, आपली जमीन आपले भविष्य. आजपर्यंतची सर्वात मोठी यू एन परिषद झालेली ही. वाळवंटीकरणाची समस्या सोडवण्यासाठी स्थापन केलेली ही एकमेव आंतरराष्ट्रीय कायदेशीर बंधनकारक चौकट आहे. काय लक्षात घ्या, वाळवंटीकरणाची समस्या सोडवण्यासाठी स्थापन केलेली आंतरराष्ट्रीय कायदेशीर बंधनकारक चौकट आहे. ठीक आहे. नेक्स्ट बघू आपण. आता हे राष्ट्रीय हळद मंडळाचे उद्घाटन झालेले आहे मित्रांनो. राष्ट्रीय हळद मंडळ चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस निजामाबाद तेलंगणामध्ये पियुष गोयल यांनी उद्घाटन केलेलं आहे. पल्ले गंगारेड्डी यांची पहिले अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याच्यातले मुद्दे लक्षात घ्या तुम्ही. हळदीला सोनेरी मसाला म्हणून ओळखले जाते. सोनेरी मसाला. भारत जगात सर्वात मोठा उत्पादक, ग्राहक आणि निर्यातदार देश आहे हळदीचा.
नेक्स्ट बघू, उत्पादनात भारताचा वाटा सत्तर टक्के मित्रांनो पेक्षा जास्त आहे. उत्पादनात सत्तर टक्क्यापेक्षा जास्त. आता याच्यात अव्वल महाराष्ट्र, महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र अव्वल आहे उत्पादनानंतर. महाराष्ट्रात अव्वल, महाराष्ट्रात नंतर तेलंगणा, तमिळनाडू, कर्नाटकचा नंबर लागतो. ठीक आहे. तीन नंबर बघू आपण. I am डीच्या स्थापनेला दीडशे वर्ष पूर्ण झालेले आहेत. I am डीला दीडशे वर्ष स्थापना आहे. I am D काय? India meteorological department. समजलं? पंधरा जानेवारी अठराशे पंच्याहत्तर मुंबईला स्थापन केली होती I am D. दीडशे वर्ष पूर्ण झालेलं. भारतीय हवामानशास्त्र विभाग मराठीमध्ये पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला दीडशे वर्ष पूर्ण झाले. I am डीचा व्हिजन दोन हजार सत्तेचाळीसचे प्रकाशन करण्यात आले यावेळी. I am D vision दोन हजार चोवीस. त्यामध्ये बघा, देशभरातील अडीच लाख ग्रामपंचायतींचे स्वयंचलित हवामान केंद्र स्थाप बसवणार आहे. जवळजवळ अडीच लाख ग्रामपंचायतीमध्ये स्वयंचलित हवामान केंद्र बसवायचे व्हिजन आहेत. ठीक आहे. नेक्स्ट बघू. मध्य प्रदेशातील रेवा मध्य प्रदेशातील रेवा येथे भारतातील पहिले पांढऱ्या वाघांचे प्रजनन केंद्र उभारण्यास मान्यता मिळाली. ठीक आहे. नेक्स्ट बघू. मान्यताप्राप्त पाणथळ शहरांच्या जगातील यादीत काय? मान्यताप्राप्त पाणथळ शहरांच्या जगातील यादीत सामील होणारी इंदूर मध्य प्रदेश आणि उदयपूर राजस्थान ही पहिली दोन भारतीय शहरे आहेत, बनली आहेत. लक्षात ठेवा. नेक्स्ट बघू आपण. आंध्र आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम जवळील पुडीमडका येथे, कुठं? पुडीमडका, आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम जवळील पुडीमडका येथे भारतातील पहिले हरित हायड्रोजन हबची पायाभरणी केली गेली. ठीक आहे. नेक्स्ट बघू. सिक्कीममध्ये देशातील पहिले सिक्कीममध्ये देशातील पहिले सेंद्रिय मत्स्यपालन क्लस्टरचे उद्घाटन करण्यात आले आहे. याचा आता याचा उद्देश एकच राहतो की निर्यात, माशांची निर्यात करणे आणि ते मासे पूर्ण याच्यापासून मुक्त पाहिजे, म्हणजे टोटल सेंद्रिय मासे पाहिजे ते. ठीक आहे. सिमिलीपाल राष्ट्रीय उद्यान. वन्य मेलिस्टीन वाघांचे जगातील एकमेव ठिकाण निवासस्थान असलेल्या सिमिलीपाल व्याघ्र प्रकल्पाला राष्ट्रीय उद्यान म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. ठीक आहे. भितरकनिकानंतर भितरकनिकानंतर ओडिशातील हे दुसरे आणि देशातील एकशे सातवे राष्ट्रीय उद्यान आहेत. काय? सिमिलीपाल राष्ट्रीय उद्यान, लक्षात ठेवायचं, ओडिसा. नेक्स्ट बघू आपण. देशातील अठ्ठावन्नव्या व्याघ्र प्रकल्पाची घोषणा करण्यात आली आहे. कितवा? अठ्ठावन्नावा.
मध्य प्रदेशातील माधव राष्ट्रीय उद्यानाला मध्य प्रदेश माधव राष्ट्रीय उद्यानाला देशातील अठ्ठावन्न व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आलेले आहेत. मध्य प्रदेशातील नववा व्याघ्र प्रकल्प आहे हा. नेक्स्ट बघू आपण. आता हे डॉल्फिन डॉल्फिन सर्वेक्षण झालेलं आहे मित्रांनो. प्रोजेक्ट डॉल्फिन दोन हजार वीस अंतर्गत सर्वेक्षण करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये अठ्ठावीस नद्या आणि आठ राज्यांमध्ये केलेलं आहे. एकूण सहा हजार तीनशे चोवीस गंगेतील आणि तीन सिंधू नदीतील डॉल्फिन असण्याचा अंदाज आहे. सहा हजार तीनशे चोवीस, लक्षात ठेवा. यू पी बी यू पीमध्ये सर्वाधिक डॉल्फिन कुठं सगळ्यात जास्त? यू पीमध्ये सर्वाधिक दोन हजार तीनशे सत्त्याण्णव, नंतर बिहार आणि वेस्ट बेंगालचा नंबर लागतो. ठीक आहे, नेक्स्ट बघू. श्रीलंकेला मागे टाकत श्रीलंकेला मागे टाकत भारत हा चहा निर्यातीत दुसऱ्या स्थानावर गेला आहे. बघा आता भारत चहा निर्यातीत दुसऱ्या स्थानावर गेला आहे श्रीलंकेला मागे टाकून. दोनशे पंचावन्न दशलक्ष किलो दोनशे पंचावन्न दशलक्ष किलो चहा निर्यात केला आहे भारताने. अव्वल स्थानावर केनिया आहे. कोण आहे अव्वल स्थानावर? केनिया. ठीक आहे, नेक्स्ट बघू आपण. देशातील पहिले फुलपाखरू अभयारण्य, महत्त्वाचा टॉपिक आहे मित्रांनो. देशातील पहिले फुलपाखरू अभयारण्य जुलै दोन हजार पंचवीस अरामल वन्यजीव अभयारण्याला, कुठे आहे? अरामल वन्यजीव अभयारण्याला फुलपाखरू अभयारण्य म्हणून जाहीर करण्यात आलं आहे. हे केरळमध्ये, लक्षात ठेवा, केरळमध्ये कुन्नूर जिल्ह्यात, केरळमधील कुन्नूर जिल्ह्यात देशातील पहिले फुलपाखरू अभयारण्य अरामल वन्यजीव अभयारण्याला फुलपाखरू अभयारण्य घोषित केले आहे. आग्रा येथे I P सीचे प्रादेशिक कार्यालय जून दोन हजार पंचवीसमध्ये पी एमच्या बैठकीत मंजुरी मिळाली आहे. उत्तर प्रदेश सिंगनर येथे आग्रा येथे I P सीचे प्रादेशिक कार्यालय इंटरनॅशनल पोटॅटो सेंटर. ठीक आहे. सर्वात जास्त उपलब्ध पिकांमध्ये बटाटा हे तिसरे आहे. तांदूळ, गहू नंतर बटाटे हे तिसरे पीक आहे. सर्वाधिक उत्पादन बटाट्याचे चीनमध्ये होते, नंतर भारतात आणि राज्यामध्ये बघायला गेलं तर उत्तर प्रदेश दोन नंबर, पश्चिम बंगाल तीन नंबर, बिहार. ठीक आहे. नेक्स्ट बघू. सोळावी सिंहगणना दोन हजार पंचवीस. सोळावी सिंहगणना दोन हजार पंचवीस एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र बघेल यांनी आकडे जाहीर केलेले आहेत. गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र बघेल. आशियाई सिंह हे गीर राष्ट्रीय उद्यान तसेच गीर आणि पनिया वन्यजीव अभयारण्यात आढळतात. ठीक आहे.
गुजरातमध्ये दोन हजार वीसमध्ये सहाशे चौऱ्याहत्तर वाघ सिंह होते, तर दोन हजार पंचवीसमध्ये आठशे एक्क्याण्णव वाघ. ही जनगणना दर पाच वर्षांनी होते सिंह जनगणना. नेक्स्ट बघू, भारताच्या किनारपट्टीची सुधारित लांबी. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. भारताच्या किनारपट्टीची सुधारित लांबी, किनारपट्टीची पुनर्गणना केली असून नवीन पद्धतीनुसार भारताची किनारपट्टी ही अकरा हजार अठ्ठ्याण्णव पॉईंट एक्क्याऐंशी किमी आहे. लक्षात ठेवा, अकरा हजार अठ्ठ्याण्णव पॉईंट एक्क्याऐंशी किमी. जुनी होती सात सात हजार पाचशे सोळा पॉईंट साठ किमी. तर राज्याने काय बघायला गेलं तर अंदमान आणि सगळ्यात जास्त अंदमान निकोबारला तीन हजार त्र्याऐंशी पॉईंट पन्नास किमी. नंतर गुजरात, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र. तर महाराष्ट्राची बघा पहिले सातशे वीस होती, आता आठशे सत्याहत्तर पॉईंट सत्त्याण्णव किमी. लक्षात ठेवा, आठशे सत्याहत्तर पॉईंट सत्त्याण्णव किमी. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं महत्त्वाच्या आपण पर्यावरण व कृषीविषयक घडामोडी कव्हर केलेल्या आहेत. मित्रांनो, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.